नमस्कार, chhayas recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत राजगिरा पिठाचे लाडू, जे उपवासाला चालतात आणि असेही लहान मुलांसाठी खूप healthy आहेत. तर हे मी दोनशे ग्रॅमचं राजगिरा पिठाचं एक पाकिट आणलेलं आहे. नंतर इथे मखाणा घेतलेत, या वाटीने मोजले तर चार वाट्या मखाणा आहेत. हे तुपात परतून घेतलेत अगदी क्रिस्पी होईपर्यंत. असे फोडले तर त्याचं असं लगेच भुगा होईल असं असं. तर हे मिक्सरमधून काढायचे. नंतर या वाटीने मोजूनच मी दोन वाट्या साखर पूर्ण घेतली आणि नंतर ती मिक्सरमधून काढलेली आहे. नंतर याच वाटीने मोजून मी तीन वाट्या राजगिरा पीठ आहे, ते जे दोनशे ग्रॅम म्हटले ना ते वाटीने मोजलं तर तीन वाट्या झालं. एक वाटीभर खारीक पावडर आहे, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, नंतर दोनशे एम एल तूप आहे, नंतर इथे एक वाटी खोबरं किसलेलं आहे, सुकं खोबरं, डिंक तळून तो अर्धी वाटी झालेला आहे, मिक्सरमधून फिरवला आहे. भाजलेला मखाणा तुपामध्ये क्रिस्पी, तो आता मी वाटून घेते मिक्सरमध्ये. वाटी मखाणा तुपात भाजून मिक्सरला फिरवतो तो एकच वाटी झालेला आहे. तर आता हे राजगिरा पीठ आहे, आपण तुपामध्ये चांगलं भाजून घेऊया. मोठे तीन चमचे आपण याच्यामध्ये तीन टेबलस्पून तूप घातलंय आणि खमंग भाजून घेतलाय. याचा रंग पण बदललाय आणि जेव्हा त्याचा सुगंध दरवळतो ना, जसं रव्याचा कसा रवा भाजताना सगळ्यांना कळतं रवा भाजला गेला त्याचा वास येतो, तसाच याचाही खूप छान खमंग वास येतो. आता हे छान भाजून झालंय, फुललाय तो रवा अगदी हा राजगिऱ्याचा. आता हे आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये खारीक पावडर आणि खोबरं आपण भाजून घेऊया. तूप टाकले त्याच्यामध्ये एक चमचाभर मोठा आणि छान परतून घेऊया. मखाणा आणि डिंक पावडर घालून घेऊया आणि ते पण परतून घेऊया. खारीक पावडर, खोबरं आणि बाकीचं सगळं आपण डिंक पावडर आणि मखाना पावडर सगळं तुपात भाजून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपण जे आधी परतलं होतं ते ह्याचं पीठ, राजगिरा पीठ, ते याच्यामध्ये एकत्र केले. आता हे अगदी कोमट झाले, अगदी कोमट. मग आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि लाडू वळून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे चांगलं. आणि तूप दोनशे एम एल तूप आपल्याला याला लागलेलं आहे. अगदी हे थोडं ते वळताना आपल्याला लागू शकतं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ड्रायफ्रुट्स मी काजू बदाम हे वेगळे तुपामध्ये परतून घेतलेत, तर हे तुम्ही एकत्र करा किंवा वरून लावू शकता. हे थोडं भरभरीत वाटलं ना तर अजून तूप घालत बसायचं नाही, हे मिक्सरमधून फिरवायचं आणि एक एक भांडच फिरवायचं आणि लगेचच लाडू वळायचे. हे बघ, दाखव, हे हे असे पटकन लाडू बांधून घ्यायचे आणि इथे एवढे झालेले आहेत बांधून. आणि हे बघ, हे असे तळून हे वरचं लावायचं, काजू बदामचे काप वरून लावायचे. आपले हे राजगिऱ्याचे लाडू तयार आहेत. उपवासाचे आहेत पण लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे टिफिनला देण्यासाठी किंवा सकाळी शाळेत जाताना रोज एक लाडू दिला तर खूप छान आहे. नक्की ट्राय करा rajgira ladu.